हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. ह्यापूर्वी आपण सिंधू संस्कृती म्हणजे काय ह्याबद्दल पूर्ण माहिती, सिंधू संस्कृतीबद्दल माहिती पूर्ण स्टेप बाय स्टेप सर्व काही माहिती घेतलेली आहे. ते व्हिडिओ जर आपण पाहिले नसेल तर ते व्हिडिओज प्लीज प्लीज पहा. आणि आज आपण शिकायला सुरुवात करणार आहोत की वैदिक संस्कृती ही संस्कृती सिंधू संस्कृती नंतरची संस्कृती म्हणजे वैदिक संस्कृती होय. वैदिक संस्कृती ह्या ह्याची निर्मिती ह्याची निर्मिती सिंधू संस्कृती ही सिंधू संस्कृती ही सव्वीस ते सव्वीसशे ते एकोणीसशे पर्यंत होती. परंतु वैदिक सिंधू संस्कृती नष्ट झाली. आपण पाहिलेले आहे त्या ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये की सिंधू संस्कृती बाहेर सिंधू संस्कृती ही बाहेरगत जी काय आक्रमण झालेले आहेत, आर्य आर्यांचे जे आक्रमण झालेले आहेत, परकीयांचे आक्रमण जे झाले आहेत, त्यामुळे सिंधू संस्कृती नष्ट झाली किंवा पूर, भूकंप हे अनेक कारणामुळे सिंधू संस्कृती नष्ट झाली किंवा व्यापार नष्ट झाले म्हणून सिंधू संस्कृती नष्ट झाली असे म्हणता येईल म्हणता येईल. पण काही काही इतिहासकार म्हणतात की हे बाहेर परकीयांचे आक्रमण म्हणजे आर्यांचे आक्रमणे आर्यांचे आक्रमणे चालू झाले, त्यामुळे ही संस्कृती नष्ट झाली आहे असे म्हणतात. आज आपण आर्यांबद्दल माहिती घेणार आहोत. वैदिक संस्कृती सिंधू संस्कृती नंतरची संस्कृती म्हणजे वैदिक संस्कृती होय. वैदिक संस्कृती ही इसवी सन पूर्व पंधराशे ते हजार होय हजार होय. वैदिक संस्कृतीचे मुख्यतः दोन प्रकार पडतात. वैदिक संस्कृती इसवी सन पूर्व पंधराशे ते हजार होय. वैदिक संस्कृतीचे दोन प्रकार पडतात, वैदिक संस्कृती आणि उत्तर वैदिक संस्कृती. उत्तर वैदिक संस्कृतीचे इसवी सन पूर्व हजार ते इसवी सन पूर्व इसवी सन पूर्व सहाशे होय. विद म्हणजे ज्ञान, ज्ञान होय. विद विंद विद या शब्दाचा अर्थ ज्ञान होय. विद विद या शब्दापासूनच वेद हा शब्द हा शब्द तयार झाला आहे, निर्माण झाला आहे. वेदापासून वैदिक हा शब्द तयार झाला आहे. वेद म्हणजे वेद म्हणजे ज्ञान, वेदापासून वेद तयार झाला, वेदापासून वैदिक हा शब्द तयार झाला आहे. वैदिक म्हणजे वैदिक म्हणजे हा आर्यांचा ग्रंथ आहे. वैदिक म्हणजे आर्य जे भारतात आलेले आहेत त्यांचे ग्रंथ म्हणजे वैदिक वैदिक ग्रंथ होय. वैदिक ग्रंथामध्येच की आपल्याला आर्यांबद्दलची सर्व माहिती मिळते. म्हणजे आर्य कोण होते, कुठून आले होते, कशा प्रकारे आले होते आणि आर्यांची जीवनशैली कशी होती, ह्या सर्वांबद्दल माहिती जी काही माहिती मिळते ना, ते आपल्याला वैदिक संस्कृतीमधून मिळते. वैदिक संस्कृ संस्कृतीमध्ये आर्य या शब्दाचा अर्थ वैदिक संस्कृतीमध्ये वैदिक संस्कृतीमध्ये आर्य या शब्दाचा अर्थ श्रेष्ठ, श्रेष्ठ म्हणजे श्रेष्ठ, महान असा याचा अर्थ. वैदिक या शब्दाचा अर्थ शब्दाचा अर्थ श्रेष्ठ, उत्तम, उत्कृष्ट असा आहे. सर्वप्रथम सर्वप्रथम जर्मन सर्वप्रथम जर्मन संस्कृत विद्वान मॅक्स मुलरने अठराशे त्रेपन्न मध्ये आर्य शब्दाचा प्रयोग एक श्रेष्ठ जात या संदर्भात केला आहे. आर्य लोकांचा भाषा संस्कृत होती. आर्य या लोकांची भाषा कोणती होती? संस्कृत भाषा होती. ऋग्वेद ही आर्यांचा धर्मग्रंथ होय. आर्य लोकांची धर्मग्रंथ कोणती आहे? ऋग्वेद. वेद ऋग्वेदामध्ये आर्यांची आपल्याला सर्व काही माहिती मिळते. ऋग्वेद हा आर्यांची धर्मग्रंथ होय. ऋग्वेदामध्ये आर्यांची माहिती मिळते. ऋग्वेदामध्ये आर्य शब्दाचा प्रयोग छत्तीस छत्तीस वेळा छत्तीस वेळा करण्यात आलेले आहे. ऋग्वेद या ग्रंथामध्ये आर्यांबद्दलची माहिती आर्यांसाठी आर्य आर्य शब्दासाठी छत्तीस वेळा वापरण्यात आला आहे. ऋग्वेदामध्ये आर्य या शब्दाचा उपयोग छत्तीस वेळा करण्यात आलेली आहे. इराक मध्ये इराकमध्ये प्राप्त झालेला कसाईट अभिलेखमध्ये आर्याची माहिती मिळते. इराक या देशामध्ये इराक या देशामध्ये कसाईट कसाईट नावाचा अभिलेख मिळालेला आहे. त्या अभिलेखामध्ये आपल्याला आर्याची माहिती माहिती मिळालेली आहे. सिरियामध्ये प्राप्त झालेल्या मिथानी अभिलेखामध्ये आर्य नावाचा उल्लेख मिळतो. सिरिया या देशामध्ये पण प्राप्त झालेली सिरिया या देशामध्ये पण आपल्याला मितानी मितानी म्हणून अभिलेख मिळालेली आहे. या अभिलेखामध्ये पण आर्यांची उल्लेख किंवा आर्यांची माहिती मिळते. आर्य लोकांच्या मूळ स्थानाबद्दल विन विभिन्न मत मानली जातात. आर्यांबद्दल विभिन्न मते मांडलेली आहेत की आर्य हे परकीय होते, परंतु ते कुठून आलेले आहे ह्याबद्दल वि विविध विचारवंतांचे मतभेद आहेत. कोण म्हणतात आर्य उत्तर ध्रुवामधून आलेले आहेत, कोण म्हणतात मध्य एशियामधून आलेले आहे. असे काही विचारवंतांचे मत मतांतरे आहेत. चला तर ते आपण पाहूया. प्रोफेसर मॅक्स मुल्लर हे म्हणतात की आर्य हे मूळ मूळचे मध्य आशियामधून आलेले आहेत. तर बाळ गंगाधर टिळक म्हणतात की उत्तर ध्रुवावरून आर्य भारतात आलेले आहे. डॉक्टर अविनाश चंद्र दास म्हणतात की आर्य हे सप्तसिंधू प्रदेशातून आलेले आहेत. तर डॉक्टर तर दयानंद सरस्वती म्हणतात की आर्य हे तिबेटमधून आलेले आहेत. गंगनाथ झा म्हणतात की ब्राह्म हे ब्रह्मदेश मधून आर्य आलेले आहेत. असे म्हणजे सर्वजण की भारतामध्ये आर्य हे कशासाठी आले होते की ते भटकंती करत करत त्यांच्या आर्यामध्ये मुख्य व्यवसाय म्हणजे पशुपालन. पशुपालन करून त्यांचा व्यवसाय करून पशुपालन करूनच त्यांनी जीवन जगत होते. पशुपालन व शेती. त्यासाठी पशुं पशूंचं पालन करत असताना मुख्य संपत्ती म्हणजे आर्य आर्यांमध्ये संपत्ती म्हणजे पशूंनाच संपत्ती मानली जात होते. आणि आर्यां आर्यांनी पशूंना पशूंना चारण्यासाठी म्हणून त्यांनी भटकंती करत करत म्हणून ते भारतामध्ये आले होते. म्हणजे गवताळ प्रदेशातून जिथे जिथे गवताळ प्रदेश त्यांना आढळलेले आहे त्या प्रदेशात त्यांनी भटकंती प्रवास करत करत त्यांनी आले आहे. तिथली गवताळ प्रदेश संपली तर गायींना चारण्यासाठी गायींना चारण्यासाठी कुरणांसाठी ते भारतात आले होते. कुर गायींना चारण्यासाठी कुरणा लागत असे, त्या कुरणांसाठी ते भटकंती करत करत कुरणांच्या शोधामध्ये ते भारतामध्ये आले होते. भारतात येऊन ते भारतातच स्थायिक झाले. कोणी म्हणतात ते उत्तर ध्रुवामधून आले, कोणी म्हणतात ते मध्य एशियामधून आलेले आहेत. लोकमान्य टिळक तर म्हणतात ते उत्तर ध्रुवावरून भारतात आले असे लोकमान्य टिळकांचे म्हणणे आहे. ह्या पुढचा व्हिडिओ आपण पुढच्या भागात पाहू. Thank you.